कुठं चालला तू बेटा? गाडी बेटा इथे. बरा, really good. Have it, have बेटा. हो.
सिद्धांत, इकडे बाळा, पप्पा जवळ ये. तिकडे नको जाऊ, कार येतात बाळा. सिम्बू.
पडतं पडतं म्हणलं ना, पडतं म्हणलं ना तुला मी. कसलं तर तिकडे कुठं चालला तू?
सो नमस्कार सगळ्यांना. तर मी रॅलेमधून बोलते, स्नेहल. तर आज मी आलेले आहे व्यंकटेश मंदिरात आणि तुम्हाला लाईव्ह दाखवत आहे की अ, अमेरिकेमध्ये पण अ, मंदिरं असतात आणि आपले भारतीय लोक एव्हरी वीक इथे येतात. प्रसाद असतो. अ, माझा आवाज येतोय का तुम्हाला? सो मी तुम्हाला एक अ, छोटीशी चक्कर मारून दाखवते की हे मंदिर कसं आहे. आणि बघा आपले भारतीय लोक. आणि जस्ट मी आत्ताच दर्शन घेऊन आले. हे मागे बघू शकता, माझा एक मी व्लॉग शूट केलाय अं, ह्याचा संपूर्ण व्हिडिओ, मंदिराचा व्हिडिओ. आणि आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवण्याचं रिझन हेच आहे, कारण लाईव्ह बघण्यात जी मजा आहे <laughs> ती कशात नाही आहे. सो आत्ता किती वाजलेत इंडियामध्ये? अं, नऊ वाजलेत, राईट? सो हे बघा, मी तुम्हाला मंदिर दाखवते. हे महादेवाचं मंदिर. हे हे पाठीमागे महादेवाचं मंदिर आहे. अं,
కొత్తలో కొంచెం కష్టపడితే కొద్దిగా వెళ్ళాలి. బయట ఏమైందో ఫస్ట్లో మనసు ఒప్పదు కానీ ఈవెన్చువల్గా అలవాటు అయిపోద్ది. నేను ఫస్ట్లో అట్లనే అనుకునేటోడిని. ఒక్కొక్కసారి మిస్టేక్ వెళ్ళి.
सो बघा, आपल्या भारतीय महिला आलेल्या आहेत आणि अमेरिकन लोक सुद्धा आवर्जून इथे भेट देतात. अतिशय सुंदर मंदिर आहे हे बघा. आणि ह्या मंदिराचं काम करण्यासाठी आपल्या अ, भारतातून कामगार मागवलेत आणि गेली दीड ते दोन वर्ष झाले हे कामगार इथेच राहिलेत आणि हे काम करण्यासाठी. आणि किती बारीक कलाकुसर आहे हे बघू शकता तुम्ही.
सो हे ॲक्च्युली महादेवाचं मंदिर आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, पण मी तुम्हाला शक्य तेवढं मी ट्राय करते दाखवण्याचं.
Excuse me. Uh, are you doing it for a YouTube channel or something? You have to have a permission from the board to take.
Okay, I I got already. I got permission already. They said my husband's uh, one of the friend, he's a uh, manager, I think.
Who gave you the permission? Okay.
So they got permission.
Trilokji?
They said uh, you can uh, take a outside video only, but not inside.
Do only, yeah, yeah, yeah. One not inside. No, outside even Vigrahas you should not take.
Yeah. Yeah, yeah. They they told me al- already.
Okay? Okay. Thank you.
I'm just taking outside only.
Okay, thank you.
Don't worry. <laughs> Oh, okay.
Yeah, I just want to make sure.
You fine. Don't worry. So आत्ताच ही महिला मला म्हणालेली आहे की तुम्ही फोटो व्हिडिओ काढू शकत नाही. सो मी त्यांना आत्ता म्हणाले की मी व्हिडिओ बाहेरून काढते, आतमधून व्हिडिओ काढत नाही, कारण परमिशन नाही आहे तशी. सो ठीक आहे, बाहेरून तर दाखवू शकते ना मी तुम्हाला व्हिडिओ, राईट? तर तुम्हाला मी क्विक एक छोटंसं चक्कर मारून दाखवते सगळ्या मंदिरमध्ये. सो बांधकाम चालू आहे मित्रांनो, अ, अजून खूप सारं पेंडिंग आहे काम, अंडर कन्स्ट्रक्शन आहे हे मंदिर स्टील. तिथे व्यंकटेश मंदिर आहे, बालाजी टेम्पल आहे, हे समोर बघू शकता तुम्ही, आणि हे महादेवाचं मंदिर. सो आत एंट्री नसल्यामुळे मी एवढंच दाखवते तुम्हाला.
सो ह्याचा सेपरेट व्लॉग मी बनवला आहे मित्रांनो, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघा, तुम्ही नक्की बघा. मी ट्राय केलं हे मंदिर दाखवण्याचा सगळं. आणि लाईव्ह जाण्याचं रिझन हेच आहे की तुम्हाला पाहून छान वाटेल. म्हणजे भारतीय लोकांना सध्या अंधार आहे आणि आता इथे सकाळ बघणे आणि सकाळी सूर्य बघणं हे देव बघण्यासारखं बघण्यासारखंच असं वाटतं मला. साक्षात देवाचं रूप आहे आणि भारी आहे. लोक वीकेंडमध्ये येतात आणि बरेच जण म्हणतात यू एसमध्ये राहणं राहण्यासाठी मेंटल पीस तुम्हाला हवा आणि त्याच्यासाठीच माइट बी हे आपल्या भारतीय लोकांसाठीच हे बनवलेलं आहे की शेवटी भारत देश सोडला म्हणून भारताची नाळ तुटेल असं नाही. तर इथे सगळे लोक बघा एकत्र जमतात, एकत्र पूजापाठ करतात, जेवण करतात, ह्या गोष्टी आहे. आणि एव्हरी शनिवार रविवार ट्राय करते मी की मुलांना आपली संस्कृतीची ओढ राहावी, मुलं विसरू नये. आणि असं नाही की मी इथेच राहणार आहे, जर मी इन फ्युचर जर आले तर मुलांना सवय असावी, त्याच्यामुळे मी मुलांना स्तोत्र म्हणा, सगळ्या देवाच्या आरती म्हणा, देवात घरात देवपूजा करणे, ह्या गोष्टी संस्कारच असतात, ह्या द्या द्यायच्या असतात, एक आईकडून देणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी मी करते. जेवढं नॅचरल राहता येईल तेवढं राहते आणि मुलांना सवय होते मग ह्याच गोष्टीची. सो तुम्हाला हे मंदिर पण मी ट्राय करते दाखवायचा एक बाहेरून क्विक रिकॅप. बरंच काम पेंडिंग आहे मित्रांनो ह्याचं. सो मला आजही आठवतंय दीड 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 वर्ष एक दीड वर्षापूर्वी इथे काहीच नव्हतं. हे फक्त अशी सिंपल एक प्लॉट होता सिंपल. आणि आपले जे गणपती वगैरे बसतात ना मित्रांनो, तर इथं येऊन विसर्जन करण्याची पद्धत नाही, कारण वॉटर पोल्युशन होतंच, त्याच्यामुळे विसर्जन नाही करू शकत आपण इथे. मग मंदिर ते काय करतात, मग गणपती वगैरे विसर्जन करण्यासाठी मग इथेच ठेवून देतात देवा देवापाशी, देवाच्या इथे. मी तुम्हाला दाखवते.
सो मी लास्ट टाइम आलते ना, तर मला एवढ्या गणपतीच्या मूर्ती इथं दिसल्या होत्या अशा अर्धवट तुटलेल्या अवस्थेत. हे बघा, इथे न लागणाऱ्या बरंच सामान देवाचं असंच पडलंय. हे बघू शकता तुम्ही, काय करणार ते. हर हर महादेव. सो विसर्जन करू शकत नाही, त्याच्यामुळे त्यांना ऑप्शनच नाही इथं. आणि ते आपोआप मग ठेवल्या ठेवल्या पावसाच्या पाण्याने विरघळून जातात ह्या मूर्ती. सो बरेच लोक आलेत. आता सकाळचे ऑलमोस्ट बारा वाजलेत. लोकांची गर्दी बघू शकता तुम्ही, सुरू झालेली आहे. वीकेंड आहे आज, सॅटरडे सॅटरडेचे बारा वाजलेले आहेत. आता इंडियामध्ये असतील शनिवारची संध्याकाळ, राईट? आणि दहा तास आम्ही मागे आहोत तुमच्या, भारताच्या मागे आहे यू एस ए दहा तास असं म्हणू शकता तुम्ही. तर ह्याचं हे मंदिराचं काम जेव्हा संपूर्ण होईल ना, तर त्याचं अजून एकदा मी तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह व्हिडिओ कॉल करेल, कारण मी ह्या मंदिरात ऑलमोस्ट एव्हरी वीक येत असते. तर संपूर्ण काम झाल्यावर बघा मित्रांनो की किती सुंदर हे मंदिर करतील. अतिशय स्वच्छ टापटीप मंदिर होणार आहे. बरेच प्रोजेक्ट आहेत इथे. इथे I think छोटंसं इथे छोटासा लेक करणार आहे, छोटासा तलाव, पॉन्ड, आणि मस्त त्याच्यामध्ये डक सोडतील छानसे. आणि खूप काही प्रोजेक्टमध्ये आहे, मी तुम्हाला सांगेल नक्की. अजून सहा महिन्या सहा महिन्यात हे मंदिर तयार होईल ऑलमोस्ट. सो हे व्यंकटे कुठे आहात मॅडम? मला क्वेश्चन करा, मी तुमच्या क्वेश्चनचे आन्सर देईल नक्की. तर हे व्यंकटेश मंदिर आहे मित्रांनो, बघू शकता. आणि हे पाठीमागे महादेवाचं मंदिर आहे.
ఆయన లేకుండా అయినా మార్చుకోవాలి.
सो असं हे मंदिर आहे बघा. साऊथ इंडियन लोक जास्त आहेत इथे.
ఒక్కొక్కలాగా ఎనర్జీ క్రియేట్ అవుతూ ఉంటుంది. ఆరా అంటారు, పాజిటివ్.
सो अशी एंट्री आहे आणि एंट्रीलाच मग असे
Paid and whatever. So everything is generated as an invoice.
इथे पाय धुवून आतमध्ये जायचं.
So that's the reason I'll make sure I separate everything as a separate invoice. So now if I get all the invoices from him, I'll be very clear. So where went the wrong, and we can just give the same thing to them. Say, so this was the mistake where uh, there was an oversight uh, on combining multiple bills.
so बरंच काम पेंडिंग आहे मित्रांनो.
That's exactly the same thing happened. So combining multiple bills, it was oversight on my end, and I'm, I'm one hundred percent ready to
बरंच ऊन आहे आज, थंडी नाहीये.
ఆ! కనిపిస్తుంది. ఆ! రాజస్థాన్
सो मी बाहेरूनच दाखवते, मला आतमध्ये एंट्री नाहीये मित्रांनो. सो जेवढं ट्राय करते तेवढं दाखवते, जेवढं दाखवायचं ट्राय करते तेवढं ट्राय करेल.
అరే.
ఆ!
We will reserve for the payments. That's it. I mean, it's not, it's not uh, closed. The payments is not closed.
So असं एकच मंदिर नाहीये, बरेच मंदिर आहेत. अं, मी राहते रॅलेमध्ये, नॉर्थ कॅरोलिना रॅलेमध्ये. सो बऱ्याच जणांना रॅले माहीत नाही की कुठे आहे रॅले. तर सगळ्यांना वॉशिंग्टन माहीत असेल तुम्हाला, वॉशिंग्टन बऱ्याच जणांना माहिती आहे. सो मी ऑलवेज हे सांगत असते की वॉशिंग्टनच्या जवळ राहते मी, कारण वॉशिंग्टन माहिती आहे, वॉशिंग्टन डी सी बऱ्याच जणांना माहीत असतं. सो हे मंदिर बघा. वेदर वाईज रॅले अतिशय छान आहे, गरम आहे, एवढी थंडी नसते इथे अ, आणि राहायला अ, छान वेदर आहे. मला आजही आठवतंय जेव्हा आम्ही इथे यू एसला यायचं ट्राय केलं होतं, ट्राय करत होतो तेव्हा अ, आधी आम्ही माहिती काढली की रॅलेमध्ये इथं जॉब मिळतोय त्यांना, मग कसं आहे रॅले, काय आहे. तर मग त्या टाय तेव्हा बघितलं की वेदर वाईज अतिशय रॅले छान आहे, गरम आहे आणि जगातलं सगळ्यात अ, अ, काय म्हणता येईल, जगातलं सगळ्यात अ, मोठं स्कूल आहे, वर्ल्ड बेस्ट स्कूल इथं रॅलेमध्ये आहेत. आणि राहण्यासाठी पण छान आहे, कारण आपण भारतीय लोक एवढं थंडीत नाही राहू शकत. तर हे हा सगळा विचार करूनच आम्ही इथे आलो राहायला. आणि आता आता ऑलमोस्ट आठ वर्ष झाली आम्ही राहतोय, आठ वर्ष कंप्लीट होतील आता आम्ही इथे येऊन. आणि वेळ कसा गेला कळालं सुद्धा नाही. तर अ, अशी जर्नी होती माझी <laughs> छोटीशी. आणि यूट्यूब चॅनलचं म्हणाल तुम्ही तर यूट्यूब चॅनल काढण्याचं रिझन हेच होतं मित्रांनो, की मला माझ्या अ, म्हणजे मी अशी फिरायचे तर ऑलवेज मी म्हणायचे की I wish इथं पप्पा असते, मम्मी असते, I wish हे मी दाखवलं असतं सगळ्यांना. आणि अ, तुम्हाला सांगते की आता यूट्यूब चॅनल काढल्यामुळे मला एवढं छान वाटतंय की जे पण मी पाहते आहे ना ते माझ्या अ, माझ्या नजरेतून मी तुम्हाला दाखवण्याचं ट्राय करेल, कारण बऱ्याच गोष्टी माहीत नहो नव्हत्या मला पण. अ, आणि मी पण साधी गावाकडची मुलगी आहे, अ, शेतकऱ्याची मुलगी आहे, मला असं काही माहीत नव्हतं. पण ऑलवेज डोक्यामध्ये हेच होतं की जे पण मी पाहिल यू एसमध्ये तर ते मी तुम्हाला दाखवायचं ट्राय करेल, कारण कुतूहल असतं मित्रांनो. बऱ्याच जणांना अ, अमेरिकेचं कौतुक आहे आणि त्यातलेही अमेरिकन भारतीय लोकांचं कौतुक जास्त आहे. सो मी ह्या चॅनल थ्रू हेच दाखवायचं ट्राय करेल की जिथे जिथे मी जाईल तिथे तिथं मी तुम्हाला माझी जर्नी दाखवायचं ट्राय करेल. अजून खूप काही आहे, खूप काही दाखवायचं मला, बऱ्याच गोष्टी आहेत त्या तुम्हाला माहीत नाही यू एसमधल्या. आणि शेवटी कसं आपल्या भाषेतला चॅनल आहे हा मराठी, आणि छान वाटतं. इवन मला वाटलं नव्हतं मला कधी की मी यूट्यूब चॅनल करेल आणि बोलेल. अजूनसुद्धा मला बिलीव्ह होत नाही, कारण कॅमेरा कॉन्शियस आहे मी. आणि पण मी ट्राय करते आणि भरभरून साथ दिली मित्रांनो तुम्ही, आणि भरभरून प्रेम केलं चॅनलला. मला वाटलं नव्हतं की आज आता ऑलमोस्ट तीन हजार सबस्क्रायबर होतील मला. मी सिरियसली मित्रांनो, मी खरं सांगते, मला वाटलं की दोनशे तीनशे सबस्क्रायबर होतील माझे. आणि बट मी हा चॅनल काढण्यामागे इंटेन्शन हेच होतं, पैसे कमवणं तर हे इंटेन्शन नव्हतंच कधी, पण स्नेहल कोण आहे हे तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं मला, की स्नेहल कोण आहे आणि माझी एक ओळख करायची होती निर्माण, आणि मी ती केली. आज ऑलमोस्ट तीन हजार सबस्क्रायबर होतील आणि तीन हजार लोक मला ओळखतायत स्नेहल म्हणून, हेच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर अशीच असंच भरभरून प्रेम करा मित्रांनो. आणि लाईव्ह येत असते मी ऑलवेज, आणि जास्त मला बोलायला पण येत नाही, मला खूप साऱ्या चुका आहेत, पण मी ट्राय करते आणि इम्प्रूव्ह करते माझ्या चुका सुधारायचा. आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्ही तुमच्या कमेंट बिलकुल येत नाहीत, मला कमेंट नाही करणार तुम्ही तर मला कसं कळणार की नक्की मी मी करते ह्याला ॲप्रिशिएशन तर मिळालं पाहिजे ना मला. आणि तुम्हाला यू एसमध्ये काय काय पाहायचं आहे तर हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि मी ट्राय करेल नक्की दाखवण्याचा. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात अरे इथले स्कूल दाखव स्नेहल, आणि अजून तुझे ड्रेसेस कसे असतात, तू ऑनलाईन घेतीस ऑर इथे साड्यांचे ड्रेसेसचे दुकानं असतात. सो सगळं आहे इथे, साड्यांचे ड्रेसेसचे सगळे शॉप आहेत, सगळं आहे. तर कमेंट करा आणि मी ट्राय करेल तुम्हाला दाखवण्याचा, नक्की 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 ट्राय करेल. सो असं हे मंदिर एकदा बघा तुम्ही. आणि आता मी जाईल घरी. तो बरोबर आता बारा वाजून पंधरा मिनटं झालेले आहेत, सव्वा बारा झालेले आहेत.
हाय हाय म्हणा सिंबू, सिंबू हाय म्हणा. धोतर काढलं का तुझं? छोटूस धोतर काढलं? हाय म्हणा, हाय म्हणा, हाय म्हणा बेबू, हाय. हे बघ कोण आहे इथे, इथे इथे इथे. हाय म्हण, हाय हाय. काय काय कोण आहे इथे बघा. हाय म्हणा ना बाळा, प्लीज. सिंबू प्लीज हाय म्हणा. या जय करा, जय जय करा एकदा, जय जय म्हणा, जय श्रीराम म्हणा, जय श्रीराम म्हणा. सो भेटू भेटेल असाच नवीन एखादा व्हिडिओ घेऊन लाईव्ह. सुट्टीच्या दिवशी ट्राय करेल लाईव्ह जायचा, कारण त्या दिवशी तुम्हाला वेळ असतो म्हणून मी ट्राय करते की सुट्टीच्या दिवशीच मी लाईव्ह व्हिडिओ कॉल करावा. सो क्वेश्चन आलेत बरेच, तर मी त्याचे आन्सर देईल नक्की. सो आत्ता सव्वा बारा वाजलेत मी सांगितल्याप्रमाणे, आणि शनिवारची दुपार आहे. इथे बघा अँट आहेत बाबू, अँट अँट आहेत. चला बाय म्हणा, बाय बाय करा, बाय करा, बाय. हम्म.